हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. आज आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत restaurant style veg fried rice. हा fried rice कसा बनवायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण कृतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला भात तयार करण्यासाठी पाणी जे आहे ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घेताना आपल्याला लांब दाणे असलेले तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ जे आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी 2 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. तांदूळ घेताना आपल्याला लांब दाणे असलेलाच घ्यायचा आहे, बारीक तांदूळ वापरायचा नाहीये. तांदूळ आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर भात शिजवून घेताना आपल्याला भात शिजण्यासाठी जेवढं मीठ आवश्यक असेल तेवढं मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून होईल इतकं तेल घालणार आहे. तेल ॲड केल्यामुळं आपला भात जो आहे तो मोकळा मोकळा होईल, सुटसुटीत होईल. आता आपल्याला पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येण्यापूर्वी आपल्याला तांदूळ त्याच्यामध्ये ॲड करायचे नाही आहेत. तेल घातल्यानंतर मी थोडंसं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता मी तांदूळ ॲड करून घेणार आहे. तांदूळ ॲड करून झाल्यानंतर ते आपण थोडेसे झाऱ्यानं व्यवस्थित खालीवर करून घेणार आहे, जेणेकरून तांदूळ जे आहेत ते एकमेकांना चिटकणार नाहीत. तांदूळ ॲड केल्यानंतर त्याला गॅस मोठा करून एक चांगली उकळी आणायची आहे आणि हा भात जो आपल्याला तयार करायचा आहे तो मोठ्या आचेवरच तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही बारीक ठेवून शिजवली तर तांदूळ जो आहे तो जास्त शिजला जाईल किंवा जास्त मऊ होईल. त्यामुळं मी गॅसची फ्लेम जी आहे ती मोठीच ठेवलेली आहे आणि तांदूळ आपल्याला सारखा हलवत नाही राहायचा आहे. सारखा जर हलवला तर त्याचे शीत जे आहेत ते मोडले जातील, म्हणून आपण तांदूळ सारखा आपण त्याच्यामध्ये चमचा घालून हलवत नाहीये. मोठ्या आचेवरच मी तांदूळ जो आहे तो शिजू देणार आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचा आहे तांदूळ जो आहे तो शिजला आहे की नाही. हा तांदूळ शिजायला आपल्याला एक 7 ते 8 मिनिटे इतका वेळ लागणार आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर मी तांदूळ जो आहे तो चेक केलाय शिजलाय का, तर अजून तो व्यवस्थित शिजलेला नाहीये, त्यामुळे मी आणखी थोडा वेळ शिजवून घेणार आहे. इथं आपल्याला तांदूळ सिलेक्ट करताना ज्या तांदळाचा भात चिकट होणार नाही अशा प्रकारचा तांदूळ जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. इंद्रायणी तांदूळ वगैरे वापरायचा नाहीये. आता मी 7 ते 8 मिनिटांनंतर परत एकदा तांदूळ जो आहे तो चेक केला व्यवस्थित शिजलाय का नाही, तर तांदूळ जो आहे तो व्यवस्थित शिजला होता. आता हा जो भात आहे तो मी काय करणार आहे, चाळणीमध्ये काढून घेणार आहे, त्यातलं सगळं पाणी जेणेकरून सगळं निथळलं जाईल.
सगळं पाणी जे आहे ते निथळून घेतलेलं आहे. त्यानंतर हा भात जो आहे तो आपल्याला थोडासा हलवत राहायचा आहे, जेणेकरून त्यातली वाफ जी आहे ती संपूर्ण निघून जाईल. जर वाफ त्याच्यामध्ये राहिली तर तो भात जो आहे तो आणखी शिजला जाईल आणि तो जास्त मऊ होईल. त्यामुळं आपल्याला थोडंसं तो व्यवस्थित वाफ त्याच्यातली जाईल असा हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. रेस्टॉरंटमध्ये जो भात वापरतात तर तो काही वेळेला फ्रीजमध्ये ठेवून गार केलेला असतो आणि मग तो वापरला जातो. अशा प्रकारे भात वापरला तर आपला जो fried rice होणार आहे तो अतिशय चांगला होणार आहे. आता भात जो आहे तो माझा पूर्ण गार झालेला आहे. त्यानंतर मी एका बाजूला कढई जी आहे ती गरम करायला ठेवलेली आहे. इथं तुम्ही जे काय कढई किंवा जो रेस्टॉरंटमध्ये वापरतात ती जी कढई असती ती लोखंडी कढई असती किंवा वोक म्हणतात त्याला. तर आता माझ्याकडे लोखंडी कढई इतकी मोठी अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी जी अवेलेबल आहे ती कढई घेतलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हा भात जो आहे तो परतून घेणार आहे. तर सुरुवातीला मी त्याच्यामध्ये तेल ॲड करणार आहे. तेल ॲड करताना सगळीकडून लागेल कढईला अशा प्रकारे आपण तेल ॲड करतोय. तर जवळजवळ एक 5 टेबलस्पून होईल इतकं मी त्याच्यामध्ये तेल ॲड करणार आहे, कारण माझ्या भाताची क्वांटिटी होती ती तितकी होती, म्हणून मी 5 टेबलस्पून होईल इतकं तेल जे आहे ते ॲड करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि सगळी कृती जी आहे ती आपल्याला हाय फ्लेमवर करायची आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरलेला लसूण घालणार आहे. एक 15 ते 20 पाकळ्या होतील इतका लसूण जो आहे तो मी चिरून घेतलेला आहे. लसूण वापरताना तुम्ही चिरलेलाच लसूण वापरा. त्यानंतर 2 इंच होईल इतकं मी आलं जे आहे ते घेतलं होतं. आलं देखील मी बारीक चिरून घेतलेलं आहे. जर आपण त्याचं पेस्ट वगैरे वापरली तर तितकी चांगली चव येणार नाही, म्हणून मी आलं आणि लसूण जे आहे ते चिरूनच घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची जी आहे ती ॲड केलेली आहे. हिरवी मिरची सुद्धा मी चिरून घेतलेली आहे. यानंतर त्याच्यामध्ये कांदा ॲड केलेला आहे. कांदा जो आहे तो एक मोठा कांदा कट करून घेतला होता, तो आहे तो ॲड करून घेतलेला आहे. हिरवी मिरची घेताना जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणात हिरवी मिरची जी आहे ती ॲड करा. मी एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये ॲड केल्या होत्या. आता हे थोडंसं मी परतून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम माझी खूपच झाली होती त्यामुळे मी थोडीशी कमी केलेली आहे, नाहीतर मग काय होईल, जे काय आपण त्याच्यामध्ये ॲड केलंय तेलामध्ये ते सगळं करपून जाईल, म्हणून मी थोडीशी कमी केली होती. यानंतर मी यामध्ये 1 वाटी होईल इतका बारीक चिरलेला कोबी जो आहे तो ॲड करून घेतलेला आहे. इथं आपण भाज्या वापरताना जशा आपल्याला भाज्या अवेलेबल होतील त्या प्रमाणात आपण भाज्या ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत. आणि इथं भाज्या मी ज्या आहेत त्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, खूप मोठ्या मोठ्या अशा ठेवलेल्या नाही आहेत. खूप मोठ्या असतील त्या भाताबरोबर व्यवस्थित मिक्स होणार नाहीत. यानंतर बारीक कट केलेलं एक गाजर जे आहे ते मी त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. गाजर घातल्यानंतर 2 शिमला मिरची होत्या त्या देखील मी बारीक करून घेतलेल्या आहेत, तर त्या देखील मी ॲड करून घेतलेल्या आहेत.
आता हे जे आहे ते आपण व्यवस्थित 2 ते 3 मिनिटांसाठी आपण तेलावर भाजून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण भाजून घेतोय तर त्यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी ठेवायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यामुळं त्याचं काय होणार आहे, त्या भाज्या ज्या आहेत त्या अशा पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीयेत, तर फक्त त्या भाजून घ्यायच्यात. यानंतर मी यामध्ये एक अर्धी वाटी होईल इतके मटार ॲड करणार आहे. माझ्याकडे मटार होते म्हणून मी मटार ॲड केलेले आहेत. तुमच्याकडे जर मटार असतील तर ॲड करा, जर तुमच्याकडं मक्याचे दाणे असतील तर मक्याचे दाणे सुद्धा तुम्ही इथं ॲड करू शकता. ॲड करायलाच पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे, पण तुमच्याकडे जे अवेलेबल होईल ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं मी मोठ्या आचेवर या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित थोड्याशा त्यांचा कच्चेपणा निघून जाईल इतपतच मी त्या फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम हाय असल्या कारणाने आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या सतत हलवत राहायच्या आहेत. भाज्या थोड्याशा भाजून झाल्या की 2 मिनिटानंतर आपण त्याच्यामध्ये भाज्यांसाठी जितकं मीठ लागेल तितकंच मीठ आपण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला भात बनवताना देखील आपण यामध्ये मीठ जे आहे ते ॲड केलं होतं, त्यामुळे आपल्याला जास्त मीठ ॲड करायचं नाही आहे. आणि सॉसमध्ये देखील थोडंसं मीठ असतं, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जेवढं लागेल तितकंच मीठ जे आहे त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या परतून घेतल्या होत्या. आता यामध्ये एक 2 टेबल स्पून होईल इतका व्हिनेगार ॲड करायचा आहे. व्हिनेगार ॲड केल्यानंतर तो या सगळ्या भाज्यांमध्ये मी थोडासा मिक्स करून घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये रेड चिली सॉस ॲड करणार आहोत. रेड चिली सॉस आपण एक 1.5 टेबल स्पून होईल इतका रेड चिली सॉस मी ॲड करणार आहे. आपण यापूर्वी त्याच्यामध्ये मिरची देखील ॲड केलेली आहे, त्यामुळे जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही रेड चिली सॉस जो आहे तो ॲड करा. मला खूप तिखट नको आहे, त्यामुळे मी 1.5 टेबल स्पून होईल इतका रेड चिली सॉस ॲड केलेला आहे. यानंतर मी यामध्ये 2 टेबल स्पून होईल इतकी काळी मिरी पावडर जी आहे ती ॲड करून घेणार आहे. काळी मिरी पावडर घातल्यामुळं आपल्या भाताची टेस्ट जी आहे ती अगदी रेस्टॉरंट स्टाईल होणार आहे आणि त्याचा एक वेगळाच फ्लेवर, वेगळा स्वाद त्या भातामध्ये उतरणार आहे. काळी मिरी पावडर आणि रेड चिली सॉस ॲड केल्यानंतर मी तो या सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे गार झालेला आपला जो भात आहे तो आपण ॲड करून घेणार आहे. भात ॲड करताना आपल्याला हलक्या हाताने करून घ्यायचा आहे, त्याची शीतं जी आहेत ती मोडता कामा नयेत. आता इथं भात ॲड करून झालेला आहे, तर आपण आता डार्क सोया सॉस त्याच्यामध्ये घालणार आहे. डार्क सोया सॉस आपण आधीही घालू शकलो असतो, पण तसं केल्यामुळं आपल्याला त्याचा व्यवस्थित कलर जो आहे तो भाताला सगळीकडे लागेल असं नाहीये. त्यामुळं आपण सोया सॉस ॲड करताना आपल्याला काय करायचं आहे, तो वरूनच भातावर ॲड करायचा आणि मग तो सगळ्यामध्ये व्यवस्थित चांगला मिक्स करायचा. एक 2 टेबल स्पून होईल इतका सोया सॉस मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे.
आता हे सगळं जे आहे ते आपल्याला व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडं सगळे जिन्नस एकसारखे लागले गेले पाहिजेत आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवर आपण केल्यामुळं त्या भाताची टेस्ट जी आहे ती रेस्टॉरंट स्टाईल सारखी येणार आहे. आता एकतर आपली क्वांटिटी जास्त होती आणि त्याचबरोबर आपला भात जो आहे तो पूर्ण गार झालेला होता. आपण जर मंद फ्लेमवर करत राहिलो तर सगळे जिन्नस जे आहेत ते व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत आणि ते आपल्याला करण्यासाठी खूप वेळ लागेल. आणि हे करताना आपली भाताची शीतं देखील मोडली जाण्याची शक्यता आहे. हे सगळं आपल्याला जे काही आहे ते हलक्या हाताने करायचे आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपली हाय फ्लेम आहे, त्यामुळं आपल्याला हा भात जो आहे तो सतत हलवत राहायचा आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता आपला भाताला कलर जो आहे तो बाहेर सारखा व्यवस्थित आलेला आहे, खूप काळसर कलर आलेला नाहीये. आणि यापेक्षाही जर तुम्हाला लाईट कलर हवा असेल तर डार्क सोया सॉस वापरण्याऐवजी लाईट सोया सॉस मिळतो तो तुम्ही ॲड करा. आता भात जो आहे तो व्यवस्थित आपला सगळीकडे मिक्स करून झालेला आहे, त्यातून वाफ येताना सुद्धा तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर मी थोडीशी कांद्याची पात जी आहे ती कट करून घेतली होती, तर ती या भातामध्ये ॲड करणार आहे. थोडीशी कांद्याची पात जी आहे ती आपल्याला भात बनवताना घालायची आहे आणि थोडीशी जी आहे ती आपल्याला भात सर्व करताना घालायची आहे. आणखीन एक गोष्ट ती म्हणजे अशी की हा भात बनवताना आपल्याला यावर कोणत्याही प्रकारे प्लेट वगैरे काहीही ठेवायचं नाहीये. आणि इथं मी मोठं भांडं घेतलं होतं, मोठी कढई घेतली होती, त्यामुळं मला तो हलवताना इझिली झालेला आहे. जर तुमच्या भांड्यांमध्ये अडचण झाली तर तो व्यवस्थित भात जो आहे आपल्याला हलवता येणार नाही, मोस्टली तो काय होईल, सांडला जाईल. आता इथं तुम्ही पाहू शकता आपला भात जो आहे तो अगदी सुट्टा सुट्टा झालेला आहे, कुठेही चिकट एकमेकांना खूप मऊ असा झालेला नाहीये. याचा अर्थ आपण जे तांदूळ शिजवून घेतले होते ते व्यवस्थित तांदूळ शिजले गेले होते. खूप मऊ झाला, चिकट झाला तर त्या भाताची चव जी आहे किंवा त्या भाताचा जो काय लुक असणार आहे तर तो आपल्याला रेस्टॉरंट सारखा येणार नाहीये. आणि इथं मी भाज्या ज्या आहेत ते बारीक ॲड केलेल्या आहेत. जर तुम्हाला थोड्याशा लांबसर जर भाज्या पाहिजे असतील तर तशाही तुम्ही कट करून त्या ॲड करू शकता. तर अशा प्रकारे एक 5 ते 7 मिनिटात आपला भात जो आहे तो तयार होणार आहे. आपला fried rice जो आहे तो तयार झालेला आहे. हा fried rice जो आहे तो गरम गरम खाण्यातच मजा आहे. गार झाल्यानंतर त्याची चव जी आहे ती थोडीशी चेंज होती, त्यामुळं मी गरम असतानाच तो सर्व करते. एका प्लेटमध्ये हा जो काय राईस आहे तो मी काढून घेतलेला आहे.
इथं तुम्हाला त्यातून वाफ येताना दिसत असेल. तर अशा प्रकारे मी प्लेटमध्ये तो राईस जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता वरून आपण यावर कांद्याची पात जी आहे ती घालणार आहे. कांद्याची पातच वापरा, कोथिंबीर वगैरे वापरू नका, कारण चायनीज आयटममध्ये जास्त प्रमाणात कुठेही आपली कोथिंबीर यूज केली जात नाही, त्यामुळे इथं कोथिंबीर वापरायची नाही आहे. कांद्याची पात असेल तर यूज करा, नसेल तर वापरू नका. कांद्याची पात ॲड केल्यानंतर मी ह्याच्यावर थोडीशी मिरपूड घालणार आहे. थोडीशी वरून मिरपूड घातल्यामुळं आपल्या भाताला चव जी आहे ती आणखी छान लागणार आहे. आता मी थोडीशी काय केलेली आहे, मिरपूड आहे ती भुरभुरवलेली आहे. अशा प्रकारे restaurant style veg fried rice जो आहे तो खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर ही होती आपली आजची restaurant style veg fried rice बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.